इंदापूरमध्ये वारकऱ्यांच्या वाहनाला अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. पंढरपूरवरून परतताना वारकऱ्यांना घेऊन जाणारा टेम्पो पलटी झाला. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू तर 5 जण गंभीर जखमी झाले. इंदापूरमधील रामवाडी इथं हा अपघात झाला. जखमी वारकऱ्यांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. आषाढी वारी निमित्त राज्यभरातील वारकरी मोठ्या संख्येने पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी गेले होते. आता सर्व वारकरी आपापल्या गावच्या दिशेनं निघाले. अशामध्ये पंढरपूरवरून आपल्या गावाकडे परत जाणाऱ्या वारकऱ्यांच्या टेम्पोला इंदापूरजवळ अपघात झाला. इंदापूरच्या रामवाडी इथं वारकऱ्यांचा टेम्पो रस्त्यामध्ये पलटी झाला. या टेम्पोमधून एकूण 11 वारकरी प्रवास करत होते. या अपघातामध्ये एक महिला वारकऱ्याचा जागीच मृत्यू झालाय तर 5 जण जखमी झाले. या टेम्पोमधून असलेली लहान मुलं सुखरूप आहेत. घटनेची माहिती मिळताच इंदापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातामध्ये जखमी झालेल्या वारकऱ्यांना तात्काळ इंदापूरमधील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. या अपघाताचा तपास इंदापूर पोलीस करतायत.